हॅलो मित्रांनो, कसे? आज सकाळ सकाळ आद्याने घातलाय लाल शर्ट. कसं दिसतोय आमचा आद्या? दात आणि तीन वा कसं फारवलं झालं. आद्या, कसं अंगठा चोखतो तू? कसं करतो? कसं तोंडात बोट घालतो? हां, दाव दाव दाव, कसं करतो? हां, कसं आहे? काय बी करते बघा येड्या. बघा, हे आमचं कसे झाड आहे दाराच. कसं आहे? हां, हे काय लिंबू हिन नाद आहे का? इकडे ट्रॅक्टर आहे. ओ काका इकडे. ही आमच्या गुरु आहेत. कसं आहे? नाद आहे का हो गुरांचा? चला आधी तिकडे आपण आकाकडनं येऊ फिरून. आकाकडनं फिरून येऊ. मम्मी कुठे गेली आधी?
गेली ना.
आकाकडे जाऊ आपण. आका, काय नियोजन आहे मग आजचं? अजून गावात झालंय काय बेमुखात? आका म्हणते पदूर घेऊन दे. काय चाललंय आका मग नियोजन?
काय नाही, बरं आहे की.
हं?
बरं आहे बाबा.
भाकरी पाणी झाल्या का नाही?
लई भारी.
आका, चांगली दिसती की अगं तू. हा, लय भारी दिसती तू.
लई भारी दिसते.
हो का? आद्या बघ कस करतोय, करतोय तर. याला अण्णाच काय कामकाज चालू आहे? गायांना कोणी खाया टाकले आज? काय कोंबड्याला अंडी पिंडी आहेत का नाही? ए, चला आधी आपण तिकडे जाऊ फिरत फिरत आता. हे काय गोळी कशी खाते माकवान. ही आमच्या अण्णाची गुरु आहेत. कसं आहे? नाद आहे का हो? आधी काय तुझा कवा यायची का आली काढली? उद्या नसती येत. ही ट्रॅक्टर आहे आपलं. कसं आहे ट्रॅक्टर? नाद करायचा नाही हो ट्रॅक्टर. कुठे आहे? आधी पपई पपई लय मोठे मोठे आल्यात का. हम्म? खायची का नाही एखादी पपई मग? येड्या, खायची ला का? कच्चीच खायची. तो पपयाला पपया कसले आले तिकडे. ते उकारलं आहे. हे असा परिसर, हे टायलीन हिन कसं आहे दांडकाय नुसतं. हे घर आहे, कसं आहे? टॉपचा विषय. हा, काय नाही बा, आता काय सकाळ सकाळ काढावं म्हणले खिडिओ मोकार. या आद्या सकाळ धरणं पाका फोटो काढायचं म्हणते. तिकडे बसल्या तर येशाल सर ती येशाल सरांकडे जातो आता. आमचा सर म्हणतात येऊ नका इकडे, जावं लागेल जरा झलक मारायला. काय नाही मग. ए आद्या, काय म्हणणं आहे तुझं?
काय नाही.
ला का हिडिओ काढ म्हणतो न बोलत नाही काय न काय नाही, नुसतं मोर सायकल ताणते. व्हिडिओ कसा बनायचा रे आपला? हा.
चांगलं आहे.
ओके, अशी केळी न हिन कसं आहे?
साहेबांनी तीन बसायला मांडी आणून.
आ? कोण बसले?
एक
अण्णा कुठे गेला आधी? अण्णा कुठे गेले?
नाही ना.
येड्या तर रोजच नानात काय करते नाना?
जातात हे?
हम्म?
मग
असं बाहेर निघतंय तिकडून, ऊन पडल्यावर लय बेकार निघतंय.
ए, तिकडे जायचं वर.
हे विशाल भाऊचा भुईमुग आहे. कसं आहे? वाळून चाललाय बरं का. विशाल भाऊ काढी नाहीत.
नाही, फक्त आपण आजकाल
आका कुठं चालली?
चालली तिकडे.
अय आका साहेब, कुठं चालली तू? मार मला दसकाट मोडले बरं का बोटात, पण काढायचे म्हणले हिडिओ काढावा आधी.
कुठे आहे काका?
मोकार हिडिओ काढल्यावर कसं जरा बरं वाटत.
मला काय
आमचं कार्यकर्ते लगेच एडिट करायला बसल्यात. ती म्हणतात का हिडिओ काढतोय तू काय?
पण बघते नुसती.
अं?
बघतेच नुसतं.
नुसता फोन बघतात ना आधी.
ए,
चल आधी आपलं ठीक आहे. आमचं काय खरं येईल काय? चल आपलं.
चला आपण.
आमच्या आद्याचा नांगूर ट्रॅक्टर धावत. कसं आहे आद्या नांगूर? आज तुला ट्रॅक्टर हाना येतो का नाही?
तुम्हाला शिकवलं.
हा, तुझं पाय पुरत्यात का पण? तुझं पाय पुरत्यात का पण? हा,
थांब ना इथं. बघतो.
बघ बरं, पुरत्यात का पाय?
कुठं आहे? लेस कुठं असतो?
हो?
लेस कुठं असतो?
काय लेस तो तिकडे पलीकडे. हा, आमचा आद्या ट्रॅक्टर आणतोय. कसं आहे, कसं आहे?
काही नांगलन ते.
सांग चल. हं,
काका ती नांगलन आणि ती फिरणी.
हं. हा.
आणि तिकडे
पेराय कोण, पेराय कोण जाते?
पप्पा.
पप्पा येतो का पेरायला?
येतो.
ही नांगूर आहे.
आणि मला बी येतं.
आद्याला का?
तायडी, मिशन, नांगूर हाय इथं.
कुठे आहे नांगूल?
फक्त का हाय की लिंबा खाली तिकडल्या.
हाय होय. उतर की खाली मग. मला नुसतं व्हिडिओ काढायचं काढायचं म्हणतोय आणि तिकडेच थांबलंय. इकडे चल.
आय, बाई बघ ना.
हा, चिच चिचा गेल्या काय रे संपून सगळे?
ना हाय की तो की जवळ.
थोड्याच राहिल्यात ना का आता?
तुला खायची आहे चिचा?
हं?
चिचा खायच्या?
चिचा खायच्या कोण पाडायचं? आम्ही आता एक हातात मोबाईल धरलाय.
मी गोल चलवा.
नकोय बाबा, इथं किती बोर्ड अडकिवलाय चिटाकची.
लाईट गेली की.
हम्म.
लाईट गेली.
हा आणि भुईमुग बिजीला काय राहते?
हा.
कधी?
ए, कुठं जायचं आपण आता?
चल की नाही भुईमुगातनं फिरू.
नाही तिकडून.
एक हिडिओ काढून, एक एवढा हिडिओ काढायचा आणि घरी यायचं.
ए,
मग कार मध्ये काढला का नाही?
तिकडं जायचं. मावळ होतं.
हम्म?
मावळ होतं जायचं.
कशाला मावळ? मावळाला थोड्या वेळ.
मला बी नाही.
बर.
त्याला जायला लागतं त्याला.
हम्म?
दूर लागतं त्याला
अरे हात ताटका देत रे लई. मोबाईल धरायची एवढं सोपं नाही.
माझी कधी.
इकडे बघ तू. हम्म. बोल हं. काय म्हणतो, काय सांगतो हं?
काय नाही.
काय तरी सांग चल.
काय सांगू?
सांग की काहीतरी, चल.
आद्या 2 दिवस झालं का दांडी मारतोय, इकडेच फिरतोय लागा.
हा काय जन्म का आमचा?
सांग बाई, कोणाचा आहे?
आमचा. आणि तिकडला तिकडला वरचा आहे का?
अण्णाचा आहे का? अण्णाचा आहे का ती, तुमचा नाही.
ते अंका अंगाचा आहे. ते आंबा तर तिकडं दोन चिक्कू आणि ते इकडं दोन आंब आणि शेका आंबा.
हा. चक्कू झाड कोणाची? चक्कू झाड कोणाची?
अक्काची नांगाची आणि आमची आमची कुठं टुक तिकड गोल आंबा खाली.
हे काय असं गोल आंबे खाली तू.
हा.
लोक लय भारी लोक. अण्णाचं कालच्या धरण गाव नाहीत आपल्याला नाही.
चल ते टोक ते लिंब.
आद्या गावात झाले का काढायचे खायला? हा.
पप्पाला पप्पाला येतो की पप्पा म्हणतात कधी काढायचं, मी हे चालतं.
हा.
ही गावात तिकडलं नाही तिकडलं.
काय याला का फिरत फिरत आलोय आपण इकडे, काय खरे?
चल अजून पुलं जाऊ थोडं.
हम्म, कुठं जायचं?
तो तिकडलं लिंब खाली.
कुठल्या?
तो तिकडं तो तो तिथून नांगलंय ना.
आपला मोकार हिडिओ लय होईन काय रे?
ए तिकडं जायचं गोल कुत्तली.
हम्म. चकुल चकू आहेत का नाही दाद्या आमदा?
हाय.
किती?
आणि तिकडला नाही किती.
हा.
कच्चा.
कसला काचा आहे?
तो त्या एकच आहे अजून तिकडं दोन आहे आणि तिकडं पाच आहे तांबू तर तिकडं दोन आणि एक.
हम्म. होय. रामफळ रामफळ आलेत की खाले?
आहेत की.
हम्म.
अंगाच ते.
अन्नाची होय. आणि तुमचं काय आहे का नाही? सगळं अन्नाचंच आहे.
आमचं हे दोन आहे आणि ते अंगाचं दोन आहे.
हा.
चुकतो इथून.
होय. मग
काका ते खाली आहे का नाही?
लका ऊन आद्याला ऊन चपाकतंय रे.
नाही तिकडं जायचं फुलं.
हम्म? कुठं जातो?
तो तिकडं जायचं.
जायचं खनीभर इकडेच फिरायचं आणि जायचं घरी आणि काय.
नाही अजून थोडं जाऊ तिकडं.
कुठं?
तिकडं लिंबाखाली.
तिकायला लिंबाखाली काय?
लवकर जाऊ तिकडं.
हम्म.
तू तू कुठं गेलता तिकडं जाऊ मग.
हम्म. बर बर.
जायचं.
आधी आब्याला आबा आलीत की लागा?
हाय आलं की.
भिजले काय राहती?
हा भिजवलंय की.
कोण आलत दाऱ्यावर?
अंगा.
कोण?
अंगा.
अण्णा आलत.
हा.
रामफळ आलेत की खाला हो.
किती?
हो, किती एक आहे तिथे, एक आहे तिथं खाली एक आहे.
तू तिकडे एक हाय मोठा लई अजून. ओय बघ किती मोठा आहे.
आला चक्कू बी आलेत की आद्याला?
तू तिकडला थांब की छोट्याला तू तिकडला बी आहे.
हा. हा.
चुकू खायचा पिकल पिकल.
चक्कू पिकले नाही का?
ए तुक तुक ते बघ मला.
हा.
तुक ते बघ मला त्याच्यावरचं.
चक्कूचं झाड कसं आहे अंग असं. ए, इकडे इथे चल, इथे इथे.
बघ इथं एक नळी.
कुठे?
बघ इथं.
कोण टाकली नळी इथं? हम्म?
माहित नाही मला.
कुठं टाकली नळी? अरे, ते मोठ्या आंब्याला तूर आलाय काय रे? आला का? आला का? आलाय म्हणल्या भारीच खेळ झाला गेला.
हा.
हम्म? हा देऊ.
कळत नाही का अजून?
इकडे चक्कू झाड आहेत दोन्ही काय लगा. आधी अण्णा नाका पाणी घालतात लगा. तुम्ही काय?
तिकडे दोन चिक्कूला.
हा.
दोन चिक्कूला बघ की.
हा ताट करून जातोय.
माझं बी काय?